मालेगाव शहरातील युवकाचा खून प्रकरणातील मुख्य आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मनमाड शहरातून जेरबंद केलंय. दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास मालेगाव छावणी पोलीस ठाणे हद्दीमध्ये संगमेश्वर परिसरामध्ये रफिक खान अनवर खान हा त्याच्या दोन मित्रांसोबत मौलाना इसाक चौक कमानीच्या बाजूला उभा असताना त्याचा मित्र रफिक शाह अमीन शाह उर्फ लंबा रफिक आणि त्याच्यासोबत आलेला त्याचा एक अनोळखी जोडीदार अशा दोघांनी मिळून मागील भांडणाची कुरापत काढून रफिक खान याला शिवीगाळ करून कोणत्या तरी धारदार हत्याराने त्याच्या डोक्यावर, हातावर आणि मांडीवर वार करून जीवे ठार मारले. याबाबत या आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता, मात्र आरोपींनी पलायन केलं होतं. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी यातील आरोपींना तातडीने अटक करण्यासाठी मालेगाव छावणी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास आदेशित केलं होतं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं या गुन्ह्याचा समांतर तपासामध्ये गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली. यातील मुख्य आरोपी रफिक शहा उर्फ लंबा रफिक हा मनमाडच्या दिशेने एका दुचाकीवर जात असल्याचं खात्रीशीररित्या समजलं. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी मनमाड शहरातील रेल्वे स्टेशन परिसरामधून या खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी रफिक शहा अमीन शहा उर्फ लंबा रफिक, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार संगमेश्वर, मालेगाव याला ताब्यात घेतलंय. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचा साथीदार फैसल याच्यासह हा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी रफिक शहा उर्फ लंबा रफिक याला मालेगाव छावणी पोलीस ठाण्यामध्ये या गुन्ह्यासाठी हजर करण्यात आलंय. त्याचा साथीदार फैसल याचा पोलीस पथक शोध घेत आहे. यातील आरोपी रफिक शहा उर्फ लंबा रफिक याने गुन्हा घडल्यानंतर मालेगावातून पलायन केलं होतं. त्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या टेक त्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दोन तासांच्या आत ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली होंडा युनिकॉर्न मोटारसायकल देखील हस्तगत केली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस हवालदार चेतन सवस्तरकर, पोलीस नाईक शरद मोगल, योगेश कोळी, विशाल आव्हाड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, सुभाष चोपडा, दत्ता माळी यांच्या पथकाने या खुनाचा गुन्ह्यातील आरोपीला ताब्यात घेऊन कारवाई केली आहे.